नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवतोय, त्यामध्ये करायचे प्रसादाचे पदार्थ बघतोय. त्यातली आज तिसरी बर्फी बघतोय, ती म्हणजे सिंधी खुराक. अतिशय पौष्टिक अशी ही सिंधी खुराक ही बर्फी आहे. तर त्या चला आपण सिंधी खुराक करायला घेऊया. आपल्याला सिंधी खुराक करताना सगळ्यात प्रथम आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. मी जेवढा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे, त्यामुळं हा गुळाचा पाक तयार करायचा आहे. आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आपला गुळाचा एक तारी पाक झालेला आहे. एक तारी पाक कसा ओळखायचा की आपल्या बोटांना थोडासा पाक लावून घ्यायचा आणि त्याला तार धरली पाहिजे, अशी तार धरली पाहिजे म्हणजे एक तारी पाक झालेला आहे. आणि आता आपण हा केलेला पाक बाजूला ठेवून टाकायचा आहे. सगळ्यात प्रथम मी तुपामध्ये डिंक असा छान फुलवून घेतलेला आहे आणि आता तेच तूप मी गव्हाचं पीठ भाजायला वापरणार आहे. गाईचं तूप घेतलेलं आहे, कारण शक्यतो नैवेद्याला आपण गाईचं तूप वापरतो. आता ह्यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे. सगळ्याचं प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. गव्हाचं पीठ छान भाजून घेणार आहे. गव्हाचं पीठ आपलं छान भाजलं गेलेलं आहे. आता ह्यामध्ये मी जो डिंक तळून ठेवलेला होता तुपामध्ये तो घालणार आहे. तो पण छान भाजून घेणार आहे आणि चांगला त्यामध्ये मिक्स करणार आहे. आपल्या गव्हाच्या पिठाबरोबर हा डिंक पण छान एकसारखा मिक्स झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण सगळ्या ड्रायफ्रूट्सची भरड घालायची आहे. यामध्ये पिस्ता, बदाम, काजू, त्याचबरोबर खारी ह्यांची भरड घातलेली आहे. त्याचबरोबर डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे आणि सगळं एकसारखं हलवून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकतोय आणि जे गुळाचा पाक करून ठेवलेला होता तो सगळा पाक आपण थोडा थोडा ह्या मिश्रणामध्ये घालून मिक्स करतोय आणि पुन्हा सगळं एकसारखं छान हलवून घ्यायचं आहे. आपल्या मिश्रणाचा गोळा व्हायला पाहिजे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. असा मस्त गोळा तयार होतो. आता आपण एका बटर पेपर लावलेल्या ट्रेमध्ये हा गोळा छान थापून घेऊया आणि त्याच्या वड्या पाडून घेऊया. गार झाल्यावर फक्त कट देऊया, गार झाल्यावर त्याच्या वड्या कापून घेऊया.